नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय काय पत्रक आलेलं आहे हे ग्रामविकास विभाग तिसरा मजला बांधकाम भवन. तर बघा काय पत्रक आलेलं आहे दिनांक अकरा मार्च दोन हजार चोवीस म्हणजे आज आलेलं. काय म्हटलेलं आहे याच्यामध्ये, प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व विषय शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे जिल्हा परिषद अंतर्गत क करावयाच्या भरतीपूर्वी बदली प्रक्रिया राबवण्याबाबत. आता याच्यामध्ये सरळ म्हटलं आहे बा शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी परीक्षा आधारे जे आता नवीन भरती होणार आहे त्याच्या पहिले आता त्याच्या आधी आपल्याला बदली प्रक्रिया पार पाडायची अशा प्रकारचा विषय दिलेला आहे. त्याच्यामध्ये संदर्भामध्ये काय दिलेलं आहे बघा, शालेय शिक्षण विभागाचे पत्र सहा मार्च दोन हजार चोवीसचा, नंतर शालेय शिक्षण विभाग शासन निर्णय एकवीस जून दोन हजार तेवीसचा आणि आंतरजिल्हा बदलीबाबतचं चार जानेवारी दोन हजार चोवीसचं पत्रक. त्याच्यात काय म्हटलं बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी परीक्षेच्या आधारे पवित्र पोर्टलद्वारे विविध जिल्हा परिषदामध्ये शिक्षक भरतीची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आली असून सदर भरती प्रक्रियेतील शिक्षकांना पदस्थापना देण्यापूर्वी संदर्भ क्रमांक दोनमधील शासन निर्णयानुसार म्हणजे एकवीस जून दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार आवश्यक ती कारवाई करण्यात यावी ही विनंती. बघा आता अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक आलेलं आहे. आपल्याला समजलं असेल की आता नवीन भरती करण्यापूर्वी शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली पार पाडावी अशा प्रकारचं याच्यात म्हटलेलं आहे. बघा तुम्हाला व्हिडिओ समजला असेल आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.